हाय गाईज, मी माधुरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतो आहे चवळीची पालेभाजी. त्याला tanduljachi पण भाजी बोलल्या जातं. चला तर आपण चवळीची भाजी घेतलेली आहे, त्याला मी साफ करून घेतलेलं आहे, निवडून घेतलेलं आहे आणि त्याला 3 ते 4 पाण्याने मी धुवून छान घेणार आहे. त्याला स्वच्छ करून घेणार आहे. कधी भाजीला माती लागलेली असते, रेती लागलेली असते. 3 ते 4 पाण्याने ती धुतली की पूर्ण स्वच्छ होऊन जाते. आणि त्याला आता थोडं निथळायला ठेवते आहे पाणी आणि मी ती थोडी मोठी मोठी चिरून घेते आहे. त्याला आपण बारीक चिरायचं नाही आहे. बघा, मी थोडं मोठं मोठं चिरून घेते आहे ती. आणि अशा प्रकारे आता मी ती चिरून घेतलेली आहे, बिलकुल बारीक केलेली नाही आहे मी ती. आणि आता मी 2 मोठे साईजचे कांदे घेतलेले आहे. बघा, आणि कांदे मी बारीक चिरत नाही आहे, मी भज्यासाठी आपण जसे लागतील तसे कांदे चिरून घेते आहे उभे उभे. आणि चवळीच्या भाजीत ना कांदे जास्ती टाकले तर हरकत नाही, खूप छान लागते भाजी. आणि बघा, मी कांदे मोकळे करून घेते आहे सगळे, पूर्ण कांदे असे मोकळे करून घ्यायचे आहे तेलात टाकायच्या पहिले. आणि लसूण पण मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि लाल मिरच्या घेतलेल्या आहे मी. चिली फ्लेक्स पण तुम्ही टाकू शकता, पण मी अशा मिरच्या घालते आणि त्या मी तोडून घेते आहे. बघा, मी 7 ते 8 लाल मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्हाला भाजीच्या अंदाजाने मिरच्या घ्यायच्या आहे. आणि इकडे मी कढईत तेल गरम करायला ठेवलेले आहे. त्यात मी मोहरी आणि जिरं घालून घेतलेलं आहे. मोहरी आणि जिरं तडतडलं की आपण बारीक चिरलेला लसूण घालून घेणार आहोत त्यात. बघा, आणि लागलीच आपण कांदा पण घालून घेणार. बघा, कांदा असा मोकळा केला ना की आपल्याला समोर इझी जातं तेलात ते परतवायला. बघा, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडल्या तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. बघा, माझे स्पिरिच्युअल पण व्हिडिओ असतात आणि ट्रॅव्हलिंग्स पण ब्लॉग्स असतात, ते नक्की बघा तुम्ही. बघा, तर आता आपण कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा आणि लसूण सॉफ्ट झालं की त्यात आपण आता लाल मिरची टाकून घेणार आहोत. तर लाल मिरची थोडी सॉफ्ट झाली, छान परतवून घ्यायचं आहे हे सगळं आपल्याला. यात कोणतेही मसाले जाणार नाही आहे. मी फक्त त्यात थोडी हळद घालून घेते आहे. आपल्याला हळद पण ऑप्शनल आहे, घालायची असेल तरी ठीक, नाही तरी ठीक, पण हळदीने कसा भाजीचा कलर छान येतो.
बघा, त्यावर आता मी भाजी घालून घेते आहे. चला तर आपण भाजी पण परतवून घेणार आहोत छान. भाजी लागलीच 2 मिनिटात ती पूर्ण चिमून जाईल. बघा, कढईच्या वर आली होती ती भाजी, पण परतवून ती लागलीच कमी होऊन जाते. बघा, आता हे छान आपण परतवून घ्यायचं आहे. सगळा मसाला आपण मिक्स करून घेणार आहोत. बघा, भाजी छान परतवून घेणार आहोत आपण आता. ही भाजी ना भाकरी आणि चपात्यांसोबत तर खूपच छान लागते. तुम्ही नक्की माझ्या प्रकारे भाजी करून बघा, मी कशी केलेली आहे तशी. आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत, कारण मीठ नंतरच टाकायचं असतं, कारण भाजी आता आपली पूर्ण चिमल्यासारखी झालेली आहे. बघा, पूर्ण कमी होऊन गेलेली आहे. त्यावर 5 ते 7 मिनटं आपण लीड टाकून ठेवणार आहोत, म्हणजे भाजी थोडी शिजून जाईल. आणि आता भाजीचं पाणी पूर्ण आपल्याला आटवून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपल्याला ही सतत परतवत राहायची आहे भाजी. बघा, ही मोकळी केलेली आहे मी थोडीशी, म्हणजे त्याचं पाणी लागलीच आटेल. बघा, ही सतत आपल्याला हलवत राहायची आहे. याचं पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हे बघा, आता पाणी पूर्णपणे आपलं आटतच आलेलं आहे. चला तर आता आपली भाजी तयारच होते आहे. बघा, त्याचा कलर किती सुंदर दिसतो आहे आणि भाजी पण तशीच चवीला पण खूप छान झालेली आहे. बघा, आपला कुठे कलर चेंज नाही झाला, भाजीचा कलर पूर्ण हिरवा आहे. बघा, तर आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण त्याला सर्व करायला घेतो आहे. चला करून बघा, आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी झाली ती.